नमस्कार, A M G G K मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती आम्ही आरोग्याशी फायदेशीर असे महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत. जर तुम्हाला उत्तरे येत असतील तर तुम्ही देखील कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला आहे, बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्या लोकांनी कोणते फळ खाऊ नये? पर्याय आहेत ए चेरी, बी चिक्कू, सी डाळिंब, डी आंबा. याचे बरोबर उत्तर आहे सी डाळिंब. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्या लोकांनी डाळिंब खाऊ नये. प्रश्न दुसरा, कानात गोम शिरल्यावर कानात काय टाकावे? पर्याय आहेत ए मिठाचे पाणी, बी केरोसिन, सी पाणी, डी नारळ तेल. याचे बरोबर उत्तर आहे ए मिठाचे पाणी. प्रश्न तिसरा, काळं मीठ आणि लिंबू पाणी प्यायल्याने कोणता फायदा होतो? पर्याय आहेत ए वजन कमी होते, बी रक्तदाब नियंत्रणात राहते, सी कावीळ, डी सांधेदुखी. याचे बरोबर उत्तर आहे ए वजन कमी होते. प्रश्न चौथा, मेंदूला तल्लख ठेवण्यासाठी काय खाणे फायदेशीर ठरते? ए काजू, बी अक्रोड, सी मनुका, डी पिस्ता. याचे बरोबर उत्तर आहे बी अक्रोड. प्रश्न पाचवा, दररोज एक चमचा तीळ खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए दृष्टी सुधारते, बी वजन कमी होते, सी हाडांची ताकद वाढते, डी पोटाचे विकार.
याचे बरोबर उत्तर आहे सी हाडांची ताकद वाढते. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणत्या नदीवर आहे? ए भीमा नदीवर, बी कृष्णा नदीवर, सी गंगा नदीवर, डी गोदावरी नदीवर. याचे बरोबर उत्तर आहे डी गोदावरी नदीवर. प्रश्न सातवा, असा कोणता प्राणी आहे तो आभाळाकडे पाहू शकत नाही? ए उंट, बी जंगली डुक्कर, सी घोडा, डी हरिण. याचे बरोबर उत्तर आहे बी जंगली डुक्कर. प्रश्न आठवा, केस गळती कमी करण्यासाठी कोणता उपाय फायदेशीर ठरतो? ए केस रोज धुणे, बी मसाज करणे, सी केस टांगून ठेवणे, डी तेल लावणे. याचे बरोबर उत्तर आहे डी तेल लावणे. प्रश्न नववा, कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे झोप लागत नाही? पर्याय आहेत A vitamin B six, B vitamin A, C vitamin B, D vitamin C. याचे बरोबर उत्तर आहे ए व्हिटॅमिन बी सिक्स. प्रश्न दहावा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त पाऊस पडतो? A Meghalaya, B Maharashtra, C Kerala, D Andhra Pradesh. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की द्या.